नमस्कार, मी Hansraj Marathe. माझ्या Hansraj Marathe Sindbad यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुनश्च एकदा स्वागत करतो. माझे जवळपास आत्तापर्यंतचे व्हिडिओ हे वाईल्ड लाईफचे होते आणि टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे पण आहेत. तर यावेळेला मला असं एक सुचलं की मी इतरांचे व्हिडिओ पाहता पाहता एका बाहेरगावच्या माणसाचा अकोल्याच्या खवय्येगिरीबद्दलचा व्हिडिओ बघितला आणि त्याच्यामध्ये मला काही त्रुटी आढळल्या, त्याला काही पॉईंट्स माहिती नव्हते त्यांनी जे काय कव्हर केले होते त्याच्यामध्ये. तर मग मला असं सुचलं की बाहेरगावचा माणूस जर येऊन अकोल्याच्या खवय्येगिरीबद्दल व्हिडिओ करतो तर आपण तर जन्मतः अकोल्याचे, आपल्याला अकोल्याची सगळी माहिती आहे, खवय्येगिरीबद्दल माहिती आहे, स्पॉट्सची माहिती आहे, काय कुठे चांगलं मिळतं त्याची माहिती आहे. तर आपण कदाचित बेटर व्हिडिओज करू शकू, ह्याबद्दल जास्त चांगली माहिती आपण प्रोव्हाइड करू शकू. तर त्याच्यामुळे मी आज अकोल्याला इथे हा नोव्हेंबर महिना चालू आहे, ऑक्टोबरच्या बाराला इन्कम टॅक्स चौकाजवळ निशू नर्सरी किंवा कोठारी कॉन्व्हेंट असं एक आहे, त्याच्या बाजूला पारसकर होंडाचं शोरूम होतं, तिथेच आता म्हैसूर किचन नावाचं एक हॉटेल नवीन उघडलेलं आहे. मला छान वाटलं, मला कळलं तेव्हा मी आज सकाळी जाऊन तिथे नाश्ता केला आणि विचार केला की आपण त्याचा एक व्हिडिओ टाकावा, तर म्हणून मी तो आज आता टाकलेला आहे. तर मी तिथे जाऊन सकाळी म्हैसूर डोसा खाल्ला आणि एक कॉफी प्यायलो, छान होतं. तर मी इथून पुढे आता हे अकोल्याच्या खवय्येगिरीबद्दल काही व्हिडिओ टाकणार आहे. पाणीपुरी आहे, पोहे कुठे चांगले मिळतात, वडापाव कुठे चांगला मिळतो, पोंगा पंडित मिळतो, असे अनेक पदार्थ जे जिथे कुठे चांगले उपलब्ध आहेत त्यांचे मी व्हिडिओ करून टाकणार आहे. तर तेव्हा तुम्ही आत्तापर्यंत माझं चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, म्हणजे तुम्हाला माझे पुढचे व्हिडिओज आणि त्याचे नोटिफिकेशन्स येतील. मी टूर्स ट्रॅव्हल्सचे पण व्हिडिओ टाकतो. मी आत्ता स्वित्झर्लंडची ट्रिप करून आलो, दोन व्हिडिओ ऑलरेडी टाकलेले आहेत, पुढे आणखीन चार पाच टाकणार आहे, तेव्हा ते त्याचेही नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. तर तेव्हा परत एकदा असं विनंती करतो की तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला तर आपण आता म्हैसूर किचनबद्दल माहिती घेऊया.
हे जे आता इथे समोर म्हैसूर किचन लिहिलेलं हॉटेल आहे, इथेच पूर्वी पारसकरांचं हिरो होंडाचं शोरूम होतं. आपण आता त्या म्हैसूर किचनमध्ये एंट्री घेतलेली आहे. इथली तुम्ही सजावट बघू शकता, रंगसंगती बघू शकता आणि फर्निचर बघू शकता. छान पद्धतीने सजवलेली सजावट केलेली आहे. आज रविवार असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी इथे दिसती आहे.
चहलपहल आहे हॉटेलमध्ये, कारण अकोल्यामध्ये बरीच साऊथ इंडियन हॉटेल उघडली आणि अल्पावधीतच बंद झाली. आता हे एक नवीन हॉटेल उघडलेलं आहे, त्यामुळे मी ठरवलं की आज सकाळी इथे नाश्ता करून त्याची टेस्ट घ्यावी. तेव्हा आता हे समोर मेनू कार्ड आहे, याच्यामध्ये विविध प्रकारचे डोसे आहेत, व्हरायटी ऑफ डोसाज, इडली, वडा, उत्तप्पा, जे साधारणतः साऊथ इंडियन हॉटेल्समध्ये उपलब्ध असतं ते ते सगळं बघून मी म्हैसूर डोसा ऑर्डर केला आणि तो आलेला आहे. बघू शकता की एका वाटीमध्ये सांबार आहे, दुसऱ्यात खोबऱ्याची चटणी आहे आणि तिसऱ्यात एक लाल चटणी आहे. ती खाल्ल्यावर कळेल कशाची आहे. तेव्हा आता मी म्हैसूर डोसा चाखतोय आणि हे सांबार घेतलं. छान चव आहे. एकंदरीत सांबार हा सांबारसारखा लागतोय. असं म्हणायचं कारण मी महाराष्ट्रात बरेच ठिकाणी जेव्हा डोसा खातो तेव्हा डोशाबरोबर सांबार म्हणून जो पदार्थ देतात ती चक्क आमटी असते, आंबट गोड, तो सांबारसारखा लागत नाही. हे खोबऱ्याची चटणी आहे, हिची चव पण छान आहे. आता हा म्हैसूर डोसा जो आहे त्याच्यामध्ये आतून आहे काय ते तुम्ही आता बघू शकता. मला उत्सुकता होती, कारण नॉर्मली मसाला डोस्यामध्ये आतमध्ये बटाट्याची भाजी असते जिचा पिवळसर रंग असतो आणि बटाटा उकडलेल्या बटाट्याची ती भाजी असते. पण याच्यात तसं नाही आहे, याच्यात वेगळ्या प्रकारची भाजी आतमध्ये भरलेली आहे आणि त्या भाजीमध्ये बरंच काहीतरी मिक्स असं व्हेज असल्यासारखं होतं. पण एकंदरीत चव छान होती. मी पहिल्यांदाच म्हैसूर डोसा हा प्रकार खात होतो. मसाला डोसा, दावणगिरी डोसा, स्पंज डोसा हे मी खाल्लेलं आहे, पण हा म्हैसूर डोसा हा प्रकार मी पहिल्यांदाच खातो आहे. तर ती लाल चटणी जी होती ती कशाची आहे मला नाही कळलं, पण छान होती चव त्याची. दोन्ही चटण्या छान आहेत आणि सांबार पण छान आहे. इवन डोश्याचं टेक्स्चर जे असतं ते टेक्स्चर पण छान आहे. आता मी सगळं छान छान म्हणतो आहे, म्हणजे हा काही स्पॉन्सर्ड व्हिडिओ आहे असा समज करून घेऊ नका. मी पैसे देऊनच ते खाणार आहे.
तर ते झाल्यानंतर माझा विचार आहे की साऊथ इंडियन हॉटेल आहे तर इथली कॉफी पण टेस्ट करावी. तेव्हा मी हे सगळं संपायच्या आधीच कॉफीची ऑर्डर दिली, कारण कॉ खाऊन झाल्यावर परत कॉफीची वाट पाहत बसायला नको. त्याच्यामुळे मी कॉफीची ऑर्डर दिली आणि लगेच एक दोन पाच मिनटामध्ये कॉफी हजर झाली माझ्यासमोर. आणि जे साऊथ इंडियन पद्धतीने जी सर्व करतात त्याप्रमाणेच ती एका ग्लासात आणि काठ असलेल्या वाटीमध्ये ती आली. ती जेव्हा सर्व केली तेव्हा त्याच्यात साखर नव्हती. माहिती नाही त्यांनी बिना साखरेची का दिली. तेव्हा मी साखर मागवून घेतली. मला डायबिटीज नसल्याने सा साखर चालते आणि ते मिक्स करून मी प्यायलो. त्याच्यानंतर बिल मागितलं. बिलासो सोबतच त्यांनी क्यू आर कोड पण प्रोव्हाइड केला होता. तेव्हा मी गुगल पेवरनंच ते बिल पे केलं आणि बाहेर पडलो. तर तेव्हा हा छोटासा व्हिडिओ आहे, छोटासा प्रयत्न आहे खवय्येगिरीवरचा. तेव्हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा. मी याच्यापुढेही खवय्येगिरीचे असेच बरेच व्हिडिओ टाकायच्या विचारात आहे. अकोल्यात काय काय पदार्थ कुठे कुठे चांगले मिळतात ते ते बघून मी व्हिडिओ टाकणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा पुढील खवय्येगिरीत.